कुत्र कुत्र जाऊ कुत्र जाऊ कुत्र जाऊ.
गेला वर.
बोल.
हा, तिथे चढ चढ इकडनं.
कशाला म्हणतो?
चिकन.
दिसते का?
हा, खाली होता, वर गेला. ते आता आत गेला. वर बाहेर काढतोय, थोडा येतोय.
ह्या तुम्ही दिसते की सांग.
तिथंच होता खाली, इथनं वर गेला चिमण्याकडे.
समोर दिसत.
हा, चिमण्या बिमण्या नाही त्यात काय, पण ती पक्षी त्याला बाहेर येऊन देणार, बाहेर आले की
बाळा,
इथनं चढकी येतोय डायरेक्ट दोन पावलं जातो. जरा काकावर चढलाय. पडेल, पडेल पडेल पडायला पाहिजे. ढकल दोन दोन वर ढकल. वरला ढकल ते वरला. फक्त तू ढकायला की तुझ्यापासून बाहेर येऊन या. मागलं काढलं.
मला
आली बघ, गेली आता. त्यामुळे गेला काय पुढे.
नाही तिथे जायला
अमृता काय तो पडेल.
इकडं नाही तरी तिकडे एका उडी तिकडे तिकडे उडी मारणार आहे.
तिकडे जायचं चान्स नाही त्याला ते. कोणी जायचं जायचं.
तुझ्या हाता काय आड्याल साईडचा दाब, आड्यालचा आड्याल आड्याल हो घ्या आला. तुझ्या हातात फडी काढते म्हणते, एवढी एवढी आहे लांबडीलच काय तुझी हे वर राहिली.
मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, तुम्ही बघितला चला फडीवर मित्रांनो आपले मित्र संतोष सूर्यवंशी, संतोष सूर्यवंशी यांच्या मित्रांनो हे त्यांचं घर, घरासमोर मित्रांनो यांचं जुनं घर मित्रांनो बघू शकता वरती बरोबर तर पक्ष्यांची अंडी वगैरे आहेत मित्रांनो इथं. पक्ष्यांची अंडी खायला मित्रांनो हो इंडियन रॅट स्नेक, त्याला मराठीत दामन बोललं जातं मित्रांनो. हा बिनविषारी सर्प आहे. हा वरती म्हणजे पक्ष्यांची अंडी वगैरे खाण्यासाठी वरती करतात मित्रांनो. याला तुम्ही बघितला चला व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थितपणे रेस्क्यू केलाय आणि याला आता मानवी वस्तीपासून खूप लांब घेऊन मित्रांनो याला आपण रिलीज. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघितला चला आपण आता वांगी गावामध्ये संतोष सूर्यवंशी, वांगी गावामध्ये संतोष सूर्यवंशी यांच्या मित्रांनो घरासमोर जुन्या घरात जुन्या घरात मित्रांनो भिंतीवरती आपण मित्रांनो हा इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण, मराठीत त्याला धामण या नावाने ओळखले जाते मित्रांनो. हा बिनविषारी सर्प आहे. आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल आपण ह्या रेस ह्याला आपण रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. आपल्या भिंतीवर मित्रांनो गेलता त्याचं कारण म्हणजे भिंतीवर तुम्ही तर पक्ष्यांची मिलानो मित्रांनो पिल्ली होती, पिल्ली खाण्यासाठी मित्रांनो ते वरती चाललेला. अशी जर मित्रांनो आपल्या घरासमोर म्हणा हे ते मित्रांनो ते जुनं घर होते त्याच्यामुळे त्याला होल वगैरे होते मित्रांनो. त्या होलामध्ये पक्ष्यांनी त्याची अंडी वगैरे होते, अंडी होती, त्याच्यामुळे अंडी खाण्यासाठी मित्रांनो हा दामन जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो वर चढलेला. आपल्याला कॉल आल्यानंतर आपण गेलो, गेल्यानंतर मित्रांनो ह्या रेस्क्यू केला. आता तुम्ही हा मित्रांनो गावापासून मित्रांनो आपण खूप लांब याला घेऊन आलोय, खूप लांब घेऊन आलोय मित्रांनो. हा बघू शकता एरिया मित्रांनो. आता आपण याला इथं रिलीज करणार आहे.